लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
शेगाव नाका एरियामधील सद्गुरू लहानुजी महाराज स्मृती सभागृह हे प्रसिद्ध सभागृह आहे आणि चेनुष्ट्याचे जे मुरलीधरराव आमले आहेत त्यांच्या मालकीचे हे सभागृह आहे. सद्य परिस्थितीमध्ये इथे बनकर हॉस्पिटल आहे आणि हे जे मुरलीधरराव आमले आहे परम लहानू भक्त आहेत, त्यांचे अनुभव आपल्याला आज त्यांच्या घरी सदनी जाऊन घ्यायचे आहे. जय लहानुजी. आज आपल्यासोबत आहेत शेगाव नाका या एरियामधील आत्ताच आपण जे सद्गुरू लहानुजी महाराज सभागृहाचा जो उल्लेख केला त्यांचे मालक आपल्यासोबत आहेत आणि ते लहानू भक्त आहेत, परम लहानू भक्त आहेत. श्री मुरलीधररावजी आमले, प्रॉपर गाव त्यांचं चेनुष्टा आहे. तर दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय लहानुजी.
सर्वात आधी तुमचा संपूर्ण परिचय द्या मला.
माझं नाव पूर्ण मुरलीधर साहेब आमले, राहणार चेनुष्टा.
हो, अच्छा, चेनुष्टा. तर तुम्हाला समर्थ लहानुजी बाबांचा व्यासंग कसा लागला हे सांगा.
तसं पाहिलं तर मला म्हणजे जेव्हापासून समजलं लहानुजी महाराज तेव्हापासूनच माझ्या मनात होते.
हो
परंतु आमचे भजन मित्र स्नेही जे आहे बाबासाहेब वेरुळकर, मूर्तिजापूर, हार्मोनियम वादक, ते आमच्या भजन मंडळात चेनुष्ट्याला साधारणतः नेहमीच यायचे.
हो, हार्मोनियम वादक, हो हो,
कालांतरानं काय झालं की त्या बाबासाहेबांचा तब्येत अजिबात बिघडली आणि ते मृत्यूच्या दारात असताना ते लहानुजी महाराजच्या दरबारात
हो, सेवेला गेले.
सेवेला गेले आणि सेवेला गेले तेव्हापासूनच तिथं रुजले, त्यांची सेवा करायला रुजले.
हो, रुजले, बरोबर आहे. हो
मग त्या माध्यमातून आम्हाला त्यांनी थोडंसं बोलावलं की तुझ्या भागवत एकादशला भजनाचा कार्यक्रम वगैरे असते.
हो, तुम्हाला भजनात छंद होता? अच्छा,
हो, 35 वर्ष मी हार्मोनियम वाजवतो,
बापरे. हां, तर मग त्या माध्यमातून जुळले तुम्ही तिथे.
त्या माध्यमातून जुळलो.
असं असं. म्हणजे जवळपास कोणत्या वर्षी जुळले असावे तुम्ही?
आता अंदाज काही सांगता येत नाही म्हणा, तरी हो, 70-71पासून.
नाही, म्हणजे 65 ते 71च्या दरम्यान. हो, 71ला बाबांचं निर्वाण झालं आहे, 6 ऑगस्ट 1971ला.
हो हो, जुळलो जुळले.
त्याच्या आधी तुम्ही सेवेमध्ये जुळले. तर बाबांचे तुम्हाला अनुभव कोणते आले आहे ते सांगा, साक्षात्कार सांगा थोडक्यात.
आता बाबाचे बरेच बारीक चुरीक अनुभव आहे.
हो हो, सांगा तरी.
हो. आता आम्ही जवळजवळ त्या भागवत एकादशला भजनाला 30 ते 40 जण जात होतो.
म्हणजे कुठून?
चेनुष्ट्यावरून
बापरे,
पायी.
पायी जात होते.
हो, महिन्यातून 2 वेळ रात्रभर भजन करायचे तिथं आणि दिवसा निघून यायचं.
हां. हो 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 हो. असं असं.
मग रात्रीचे डबे आम्ही स्वतः घेऊन जात होतो, तिथं खात होतो, सकाळीच निघून यायचं.
हं, हं, हं. हो.
पण 2-4 भजनाच्या नंतर लहानुजी महाराजांनीच तिथं त्या सेवेकरांना सांगितलं की बाबा हे भागवत एकादश सोडून गेले पाहिजे, जेवण करून गेले पाहिजे.
हां हां. हो हो हो. स्वतः प्रत्यक्ष लहानुजी बाबांनी सांगितलं.
हो, त्यांना ते जे सेवेकरांना मग ते तेव्हापासून त्यांनी मग भागवत एकादश झाल्यानंतर ते आम्हाला दुसऱ्या दिवशी जेवणाचा कार्यक्रम करत होते.
हो, सेवे करायला सांगितलं. हां. अच्छा, बारस सोडून.
बारस सोडून मग निघायचो आम्ही.
हां हां हां. मग तिकडूनही पैसे यायचे काय?
मग इकडून पाहिजे तिकडून पाहिजे.
तुमच्या गावाचं अंतर जवळपास चेनुष्टा तेथे किती दूर आहे?
ते जवळजवळ 16 कोस, म्हणजे
बापरे.
16 कोस असेल जवळपास.
मग ते तबला पेटी वगैरे हे तबला पेटी तिथंच होती.
नाही नाही, ते तिथं संस्थांचं सर्व
राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी घेऊन दिलेली पेटी ते.
होते सर्व तिथं सर्व.
हां, तेच पेटी वाजवायचे का?
नाही, तिथं ते बाबासाहेब मेन होते ना.
अच्छा, ते वाजवायचे हार्मोनियम.
ते आम्ही त्यांची साथ करत होतो मग इतकं.
अच्छा, साथ करायचे. असं असं.
सेवा एक प्रकारची, दुसरं काहीच नाही.
हो हो हो. बाबाजीची तर बाबाजीच्या कार्यकालात सेवा घडली ना तुमची?
हो, बाबाजी.
बाबाजी उपस्थित असताना बाबाजींनी सेवा रुजू करून घेतली ना?
हो हो. म्हणजे जवळपास बाबाजी महानिर्वाण होईपर्यंत आम्ही सेवा केली.
सेवा केली 71 पर्यंत.
एक एक
बापरे. तर तुम्हाला प्रेरणा देणारे म्हणजे बाबासाहेब वेरूळकर. ते त्या काळातले संगीतकारच होते.
हो, म्हणजे तिथून गेलो. ते संगीतकार भजनाचेच होते ते मेन.
<laughs> हो, जबरदस्त हार्मोनियम वादक.
खूप चांगला आवाज होता एकदम.
हो, आणि चालीसुद्धा बसवायचे म्हणतात.
बिलकुल. हो.
हो, बरोबर आहे. तर तुम्हाला एखादं भजन वगैरे जर आठवत असेल तर एखादं भजन म्हणा.
आता काय आठवते, आता स्मृती गेली आता.
हो, नाही, जे एखादं आठवत असेल.
जे काही आहे ते.
तुम्ही भजनी आहात आणि भजनी लोकांच्या जेव्हा केव्हा आपण मुलाखती घेत असतो लहानुजी स्वानुभव चॅनलवरती, तर तेव्हा त्या मुलाखतीमध्ये एखादं भजन सादर करावं बुवा अशी
हो. <laughs>
हो.
इच्छा असते भजनी लोकांची. कारण की तुमच्याच घरचे जे संगीतकार आहेत लीलाधररावजी आमले,
हो
हं.
त्यांची याआधी आपल्या चॅनलला मुलाखत झालेली आहे.
हो
आणि ते प्रफुल्ल धुळे म्हणून आहे, तिथे कान्होब्याच्या कार्यक्रमाला दरवर्षी येतात.
हो हो
तर त्यांच्यामार्फत मी आलो होतो त्यांच्या घरी आणि त्यांची मुलाखत झाली. तर आपण त्यांच्याकडून सुद्धा एक भजन म्हणून घेतलं. तर एखादं या लहानुजी स्वानुभव चॅनलचा उद्देश असा आहे दाजी की ज्या व्यक्तींनी प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांना पाहिलेलं आहे त्यांच्या नजरेमधून तरुण पिढीपर्यंत बाबांचा काय अधिकार होता आणि कोणत्या दर्जाचे संत होते समर्थ लहानुजी बाबा, हे कळलं पाहिजे बा जनतेला, नवीन पिढीला.
बरोबर आहे,
आता तुम्ही लोक आहे तोपर्यंत ते अनुभव आहे, तुम्ही लोक नसल्यावर कोण सांगणार आहे सांगा?
बरोबर आहे.
पुस्तकी वाचनातून कळणार नाही ना तेवढं. म्हणून हा एक उद्देश घेऊन या चॅनलची निर्मिती करण्यात आली. तर तुम्हाला जे कोणतं आठवते ते एखादे दोन लाईनी म्हणावं तुम्ही. तुम्ही त्यावेळेसचे भजनी मंडळातले हार्मोनियम वादक आहात आणि 84 वर्षाचं आज वय आहे, तर जे कोणतं आठवत असेल ते म्हणा तुम्ही.
हा हा. ये संत लहानू बाबा, हम आए तेरे दर पे, हमको नसीब कर दे.
गाईवरून येते, गाईवरून येते.
हो.
बरोबर, गहीवरून येते. तुम्हाला अक्षरशः गहीवरून आला आहे.
आलाय.
बरोबर आहे, काही हरकत नाही.
येतेच ते.
तर दाजी तुम्ही जे काही अनुभव सांगितले, बरं एक सांगा, हे लहानुजी सभागृह जे तुम्ही शेगाव नाक्यावरती निर्माण केलं याच्याबद्दल थोडक्यात सांगा ना.
सभागृह आम्हाला तसं करायचंच होतं मंगल कार्यालय. हो.
बरं, तर तुम्ही इथे अमरावतीला किती वर्षानंतर म्हणजे कोणत्या वर्षी आले राहायला?
म्हणजे माझे मोठे भाऊ इथं प्राध्यापक होते आणि मी 8 दिवसातून एखाद्या वेळेस चक्कर टाकायचा इथं.
बरं.
मी शेती करणारा.
हो हो. तर मग हे सभागृह बांधल्यानंतर लहानुजी बाबाचंच नाव द्यायचं कसं ठरलं बा?
पहिलंच ठरलं होतं आमचं मंगल कार्यालय झाल्यानंतर लहानुजी बाबाचं नाव द्यायचं म्हणून ठरलंच होतं पहिले.
असं का, ठरलंच होतं.
हो. दुसरं नावच नव्हतं आमच्या डोळ्यासमोर.
अच्छा. हो. आणि मेन एरियामध्ये आहे ना हा शेगाव नाका म्हटलं म्हणजे <laughs> प्रसिद्ध एरिया आहे.
हो. त्यांचीच पुण्य, सर्व बाबाजीची पुण्य आहे.
बाबाजीनंच चालवून घेतलं. बरोबर
बाबाजीच्या पुण्यानं जगून राहिलो.
बरोबर, सगळं सुरळीत सुरू आहे. बरोबर.
एक इन्सिडन्स इथंच आहे ना, हे जे आहे हे पाहून घ्या.
हो हो.
एक वेळ मी TV पाहून राहिलो, त्याच्या अगोदरचं ते दुसरं होतं.
बर. अच्छा.
हो. मी TV पाहून राहिलो.
हो.
TV पाहता पाहता हे पूर्ण 3 भागात पडलं, फक्त हाच भाग राहिला.
अरे बापरे!
म्हणजे हे
इथं मोठा हे होता, काचेचं हे होतं, Ceiling हे सर्व पडलं,
PUP. बापरे, म्हणजे इथे झुमर होतं.
हो.
फक्त मी बस एवढाच होतो परिसर.
बाप.
पहा,
हे मोठं उदाहरण आहे आयुष्यातलं. मरताना बाबाजी वाचवणारे बाबाजी, दुसरं कोण?
बाबाजीनंच वाचवलं ना. <laughs> म्हणजे PUPच्या PUP ढासळली पूर्ण.
पूर्ण पूर्ण तिन्ही बाजूने.
हेच ठिकाण, ह्याच हॉल.
हेच ठिकाण इथंच
बापरे, हे नवनिर्माण केलं मग आता तुम्ही.
हे नवनिर्माण केलं.
अच्छा,
ह्या काच वगैरे सर्वच फुटलं होतं, काहीच नाही, बारीक तुकडे झाले होते, इथपर्यंत पडलं ते.
बाप. म्हणजे हे आता तुम्ही अलीकडं मला वाटते PVCचं केलेलं आहे. PVCचं आहे, हलका आहे, हलका आहे.
HPVCचं केलं आहे, हलका आहे ते, वजनी नाही ते, वजनी होतं त्या काळात.
ते वजनी होतं त्या काळातलं होतं ते, बरोबर. तर दाजी, तुम्ही जे काही समर्थांचे, लहानुजी बाबांचे जे काही अनुभव तुमच्या आयुष्यात आले ते सर्व सांगितले, याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय.